नुकतंच अमेरिकेनं आपल्या चार एकशे चार नागरिकांना मागे पुढे हातापायामध्ये बेड्या घालून सैन्याच्या विमानामध्ये बसवून चोवीस तास बाकड्यावर बसवून आणून अमृतसरला उतरलं त्याच पद्धतीनं आपल्याकडे घुसखोरी करणाऱ्या या बांगलादेशीयांना आपण बेड्या दंड बेड्या साकळ बेड्या घालून त्यांना त्यांच्या देशात पाठवणार का परंतु अमेरिकेने केलं म्हणून आपण तिथे करणार शेवटी आपला कायदा हा आपला कायदा आहे आणि त्यानुसार आपल्या शेवटी तिथे आपल्या कारवाई करावी लागते परंतु अर्थातच बांगलादेशींच्या बाबतीमध्ये कारवाई करत असताना आपल्याला ज्या अडचणीला सामोरं जावं लागतंय ही सगळी माहिती आपण केंद्रीय गृहमंत्रालयाकडे आपण दिलेली आहे घुसखोरांचा विषय जो आहे हा प्रश्न आहे हा अनेक वर्षांपासून या देशामध्ये सुरू आहे त्याच पद्धतीने आपल्या राज्यामध्ये सुरू आहे हे विस्तार सर्वांनी सांगितलं त्याबद्दल काही मी भाष्य करू इच्छित नाही परंतु सन्मान्य गृहराज्यमंत्री त्या घुसखोर बांगलादेशी यांना या ठिकाणी उत्तर देत आहेत त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक मोहम्मद इद्री शेख नावाचा बांगलादेशी नागरिक याला रत्नागिरीच्या पोलिसांनी मुंबईमध्ये अरेस्ट केली आणि मुंबई मधून अरेस्ट करून त्याला ज्यावेळेला रत्नागिरीमध्ये ते घेऊन गेले त्यावेळेला या इद्रिशला या मोहम्मद इद्री शेखला तिथला रहिवासाचा दाखला हा तिथल्या शिरगाव ग्रामपंचायतीनं दिला हे आपल्याला माहित आहे का एक आणि मग शिरगाव ग्रामपंचायतीने दिल्यानंतर हा जो बांगलादेशी नागरिक आहे हा याचा जन्मदाखला कुठे तिथला रहिवासाचा दाखला हा मिळाला जन्मदाखला कुठे तर त्याचा जन्मदाखला मिळाला चिपळूणमध्ये जिथे आपण राहतो तिथे तिथल्या बीडीओने त्याला जन्मदाखला दिला आणि म्हणून हे सगळं प्रकरण गुंतागुंतीचं असल्यामुळे हा सगळा तक्रार किंवा हा सगळा तपास हा सी आय कडे वर्ग केला गेला आणि म्हणून सीआयडी कडे वर्ग केलेल्या या तपासाची आपल्याला काही माहिती आहे का ती माहिती आली असेल तर आपण आता देऊ शकाल का आता जर आपल्याकडे नसेल तर ती आपण पटलावर वा ठेवाल का एक दुसरा मुद्दा असा अध्यक्ष महोदय याच रत्नागिरी जिल्ह्यामधला एक रत्नागिरीमधली महिला खातून बिलाल म्हणून हिनं आता त्या ज्या स्थानिक माणसाबरोबर लग्न केलं आता स्थानिक माणसाबरोबर लग्न केल्यामुळं ती आता किती रहिवाशी झाली आणि ती रहिवाशी झाल्यामुळं खरं सांगायला गेलं तर ती सुद्धा दाखला अशा पद्धतीने मधूनच घेऊन गेलेली दाखला ती आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं खोटे दाखले देण्याची लिंक ही आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्येच कुठे तयार झाले का बाहेर शोधण्यापेक्षा आपल्याला हे ला शोधावं लागेल आणि म्हणून आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तयार झाले का मी ज्या बहागर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो त्या तळीवर सुद्धा अशाच पद्धतीनं बांगलादेशी रहिवाशी मिळाले आणि म्हणून मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये हे बांगलादेशी नागरिक मिळत आहेत तशाच पद्धतीनं आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये छोट्या भागामध्ये हे बांगलादेशी नागरिक मिळत आहेत या नागरिकांची शोध मोहीम आपण स्वतंत्रपणे घ्याल का आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे ती माहिती नसली तर आपण ती पटलावर ठेवाल का आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे कोर्ट सांगत नाही तोपर्यंत आपण त्यांना डिपोर्ट करत नाही म्हणजे बांगलादेशी यांना हे सांगितलं ज्या पद्धतीनं नुकतंच अमेरिकेनं आपल्या एक चार एकशे चार नागरिकांना मागे पुढे हाता पायामध्ये बेड्या घालून सैन्याच्या विमानामध्ये बसवून चोवीस तास बाकड्यावर बसवून आणून अमृतसरला उतरलं त्याच पद्धतीनं आपल्याकडे घुसखोरी करणाऱ्या ह्या बांगलादेशी आपण बेड्या दंड बेड्या साकळ बेड्या घालून त्यांना त्यांच्या देशात पाठवणार का अध्यक्ष मोदय रत्नागिरी जिल्ह्यामधील शिरगाव ग्रामपंचायतीमधन जो दाखला दिला होता ही बाब खरी आहे आपण संबंधित अधिकाऱ्यांवरती आपण एफ आय आर देखील दाखल केलेला आहे ग्रामसेवकावरती आपण कारवाई देखील केलेली आहे परंतु अर्थातच अशा पद्धतीचे दाखले देणं आपण महसूल विभागाला देखील आपण तशा सूचना सगळ्या ग्रामविकास विभागाला देखील आपण आता सूचना केलेल्या आहेत सगळ्यांना आपण अलर्ट केलेला आहे असे दाखले ज्या अधिकाऱ्यांच्या मार्फत दिले जातील त्यांना निलंबित केलं दे जाईल दे त्यांच्यावरती कारवाई केली जाईल आणि शेवटी हा आपल्या देशासाठी घात घातक हा विषय असल्यामुळे इथे कुठल्याही पद्धतीचं टॉलरन्स के सहन केलं जाणार नाही अध्यक्ष रत्नागिरी जिल्ह्या नाही सी सीआयडीचा रिपोर्ट नक्कीच आम्ही सीआयडीचा पूर्णपणे जो रिपोर्ट आला सादर झाल्याच्या नंतर आम्ही तो पटल्यावरती नक्कीच ठेवू तो आम्ही आपल्याला देखील आम्ही तो उपलब्ध करून देऊ अध्यक्ष मध्ये दाखल्यांच्या बाबतीमध्ये नक्कीच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण तिथे आपण सतर्क आहोत आपण अमेरिकेमध्ये जे आपल्या मुलांना तरुण मुलांना आणि आपल्या नागरिकांना जी मागणी दिली त्याबद्दल आपण इथे उल्लेख केला आहे नक्कीच त्या बाबतीमध्ये आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सक्षम तो विषय हाताळलेला आहे परंतु अमेरिकेने केलं म्हणून आपण तिथे करणार शेवटी आपला कायदा हा आपला कायदा आहे आणि त्यानुसार आपल्या शेवटी तिथे आपल्या कारवाई करावी लागते परंतु अर्थातच बांगलादेशींच्या बाबतीमध्ये कारवाई करत असताना आपल्याला ज्या अडचणीला सामोरं जावं लागतंय सगळी माहिती आपण केंद्रीय मंत्रालयाकडे आपण दिलेली आहे विशेषतः आपल्याला डिपोटेशन हे कमी प्रमाणात होत आहे अटक जरी चारशे पाचशे आणि सहाशे लोकांना आपण आपण अटक केल्याच्या नंतर फक्त वीस पंचवीस टक्के लोकांना आपण हद्दवार करू शकतो ही फार गंभीर बाब आहे आणि हे लोक कारण डॉक्युमेंटेशनचं आपण फेक डॉक्युमेंट आहे हे आपण प्रूव न करू शकल्यामुळे कारण हे डॉक्युमेंट सगळे पश्चिम बंगालमध्ये घेतले जात आहेत त्यामुळे सगळे बेलवरती काही लोक देखील बाहेर पडत आहेत नक्कीच ही गंभीर बाब आहे या बाबतीमध्ये केंद्रीय गृहमंत्रालयाची देखील आपण मदत घेऊन त्यांच्यावरती आपण कारवाई करतो